शुभेच्छा देत आहे. थोडा उशीर झाला आहे, त्यामुळे सर्वांची नावं न घेता मंचावर उपस्थित सर्व संतगण आणि ज्ञानेश्वरी पारायणाला आजपासून सुरुवात करणारे एवढ्या पहाटे मोठ्या संख्येने उपस्थित भाविक भक्त बंधू आणि भगिनींनो, ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीच्या निमित्ताने, संत नामदेवांच्या 675व्या समाधी दिनाच्या निमित्ताने आणि तुकाराम महाराजांच्या 375व्या वैकुंठ गमनाच्या दिनाच्या निमित्ताने असे तिन्ही योग आले आहेत. आपण हा मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा करतो आहे. मी संस्थान आणि गावकरी यांचा ह्यावेळेला आयोजनात समन्वय दिसतो आहे, त्याबद्दल खूप आनंद व्यक्त करतो. कारण ज्ञानेश्वर महाराजांची साधना करायची, ज्ञानेश्वरी वाचायची आणि आपापसात भांडायचं आहे का बरोबर नाही, आपापसात मतभेद बरोबर नाही. आणि त्यामुळे मला खूप आनंद झाला की सगळे एकत्र येऊन हे साजरं करत आहे. ज्ञानेश्वरीवर बोलण्याची माझी पात्रता नाही, पण मी आज जो आहे तो चौथ्या वर्षी कळत नव्हतं अशा वेळेला निरक्षर सही पण करताना येणाऱ्या वडिलांनी ज्ञानेश्वरी वाचनाचा आग्रह धरला. काहीच कळत नव्हतं, चौथं वर्ष होतं, पण तेव्हापासून सातत्याने ज्ञानेश्वरी वाचनाचा माझ्यावर परिणाम आहे. एकच विनंती करून मी पण आपल्याबरोबर 10 मिनटं पारायणाला बसणार आहे. एकच विनंती करेन की ज्ञानेश्वरी वाचताना ती समजली पण पाहिजे आणि ती आचरणात पण आणता आली पाहिजे. समजल्याशिवाय आचरणात आणता येत नाही. आणि त्यामुळे ज्ञानेश्वरांनी जो संदेश दिला, सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सगळ्यांना सुखी. म्हणून ज्यावेळेला मंदिरात आम्ही गेलो त्यावेळेला नॉर्मली पूजा करताना स्वतःबद्दल संकल्प करायचा असतो की मला हे दे, मला ते दे. पण ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज ह्या दोन समाध्या अशा आहेत की जिथे स्वतःसाठी काहीच मागायचं नाही, जगासाठी मागायचं. मागायचं ते पंढरीला मागायचं की मला दे, राज्याला दे, मुख्यमंत्र्यांना दे, तिकडे मागायचं. इथे फक्त मागायचं ते सगळ्या समाजासाठी मागायचं. सर्वांना संपूर्ण ह्या उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा. आणि आयोजकांना विनंती करतो की खूप आधीपासून लोक येऊन बसले आहेत, त्यांना वाचन सुरू करण्याची ओढ लागली आहे. त्यामुळे माझं बोलणं झालं की मी पण मांडी घालून बसतो, लगेच आपण सुरू.